भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना अर्ज प्रक्रिया सुरू. सामाजिक न्याय विभागातर्फे भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची अंमलबजावणी सुरू असून पात्र विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन सहाय्यक समाज कल्याण आयुक्त MW moon यांनी केले आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळालेला नाही, अशा विद्यार्थ्यांना मॅट्रिकोत्तर प्रशिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी स्वाधार योजनेत आवश्यक रक्कम संबंधित विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट वितरित करण्यात येते. त्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 30 जुलैपासून सुरू आहे. पात्र विद्यार्थ्यांनी hmas.mahait.org या संकेतस्थळावर जाऊन अर्ज व आवश्यक कागदपत्रे जमा करून त्याची प्रत समाज कल्याण कार्यालयात जमा करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथील कार्यालयात किंवा संपर्क साधावा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.